भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. आजची रेसिपी आहे स्वीट कॉर्न पोहे. तर एक चमचाभर कढईमध्ये घालू तेल, त्याच्यामध्ये घालू जिरं, आता घालू मोहरी. एक मिडियम कांदा घेतलेला आहे, बारीक कट करून घेतलेला आहे. चार पाच कढीपत्त्याचे पाने घालून घेऊ. अर्धा बटाटा साल काढून बारीक कट केलेला आहे. अर्धा चमचा हिंग, अर्धी वाटी घेतलेले वाफवलेले स्वीट कॉर्न, थोडासा गाजर आणि आता एक मिरची घेऊ. मिरची तिखट तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद. आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हा कांदा भाजलेला आहे व्यवस्थित त्याच्यामध्ये आणि जे दहा मिनटं भिजवलेले पोहे आहेत ते घालून घेऊ. चवीनुसार मीठ आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅ ज्या वेळेला कांदा भाजतो त्यावेळेला गॅस बंद करून पोहे घालायचे आणि मिक्स करायचा. छान मऊ लुसलुशीत पोहे होतात. हवं तर तुम्ही थोडीशी साखर देखील घालू शकता, पण स्वीट कॉर्न गोड असतं म्हणून मी साखरेचा वापर थोडासा केला नाही. चिमटभर तुम्ही घालू शकता हवं लागलं तर. वरून थोडीशी कोथिंबीर घालून गरमागरम आपले लव मऊ लुसलुशीत पोहे तयार आहेत. आपल्या खास मैत्रिणीसाठी आणलेले पोहे पाहू शकता, स्वीट कॉर्न पोहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तर कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणि तोपर्यंत धन्यवाद.